असं काहीतरी सांगा.
अरे, तुझा भाव म्हणजे काळीज आहे माझा रामभाऊ.
काळीज बी म्हणताय परत एकदम.
अरे महागाता शिंबोड्याचा नाकाला त्याच्या.
अहो, तसं नका म्हणू हो.
गणा, तुझा चुलता एवढं एवढं साधना तवा.
नको बाळू काका, एवढ्याचं काय सांगा नका, अक्षरशः मला उलट्या होत्या त्या. दुसरं काहीतरी सांगा मोठ्या पणीच.
तुला भूक लागली का ना?
अहो, मरणाची भूक लागली मला.
मी तुला हाटेलात नेणार आहे ढाब्याव जेवायला.
मला?
सांगीला.
वा.
मला सांग, तुझा चुलता माझा कोण आहे?
दोस्त आहे, जिगरी काळीच.
मग हाटेलात नेल्यावर तुला जेवायला जबाबदारी घालायची कोणाची? माझी.
तुमची, खरं.
मला सांग, आज रविवार आहे.
हो.
रविवार आहे.
हो.
मग आज तो शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार?
मी मांसाहारीच.